हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण थोडीशी वेगळी, इंटरेस्टिंग आणि चटपटीत अशी रेसिपी करणार आहोत. चला तर मग आज आपण करणार आहोत थालीची रेसिपी. तर थाली म्हणजे आज आपली गुजराती थाली होणार आहे. तर गुजराती थाली म्हटलं की अर्थातच दाल बाटी चुरमाच सगळ्यात पहिले डोळ्यासमोर येतो. तर सगळ्यात अगोदर आपण बाटी करून घेऊया. तर बाटीसाठी कणिक मळून घ्यायचे. तर कणिक मळण्यासाठी इथे मी घेतली आहे परात आणि परातीमध्ये आपण काढून घेणार आहोत गव्हाचं पीठ. तर या कपने साधारण 4 कप इतके मी गव्हाचं पीठ काढून घेतले. तर हे आपलं रेग्युलर जे गव्हाचं पीठ असतं तेच आहे, बारीक असं दळलेलं. तर हे बारीक आहे, त्यामुळे आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये घालून घ्यायचं आहे 1 वाटी इतका बारीक रवा. तर हा कच्चा रवा इथे मी वापरलेला आहे आणि सेम वाटीने इथे मी घेतलेला आहे बेसन पीठ. आता इथे जे गव्हाचं पीठ मी वापरलेलं आहे ते जास्त प्रमाणात वापरलेलं आहे, म्हणजे 4 कप वापरलेलं आहे. त्यासाठी इथे 1 वाटी इतकं मी रव्याचा आणि बेसन पिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही जर कमी प्रमाणात बनवणार असाल तर त्याच्या निम्म निम्म साहित्य घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया, हळद घालून घेतली आणि हिंग घालून घ्यायचं आहे. जिरे घालून घेतले आणि ओवा 1 चमचाभर हातावर चोळून या पद्धतीने घालून घ्यायचा आहे. आणि 1 चमचा इतकी मी बडीशेप घेतलेली आहे, कच्चीच बडीशेप आहे आणि जिरे देखील कच्चे आहेत. आता यामध्ये पाव चमचा इतका सोडा घालून घ्यायचा आहे. आणि आता आपल्या ज्या बाट्या आहेत त्या खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये मी 4 चमचे इतकं तूप घालून घेणार आहे. तर तूप इथे मी गरम केलेलं नाही आहे, असंच तूप इथे वापरलेलं आहे. 4 चमचे तूप एवढ्या मिश्रणासाठी पुरेसं आहे. आता काय करायचं आहे, हे सगळं आपल्याला अगोदर हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आणि तूप जे आहे ते पिठामध्ये एकजीव झालं पाहिजे. असा गोळा तयार झाला म्हणजे परफेक्ट बाटीचं मिश्रण तयार झाले. आता काय करायचं आहे, रेग्युलर आपलं जे नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी आहे ते थोडं थोडं घालून आपल्याला हे रेग्युलर कणिक मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. इथे मी थोडंसं थिकच मळून घेतलेलं आहे, म्हणजे अगदी सॉफ्ट आपल्याला कणिक मळायचं नाही आहे, थोडंसं हार्डच मळलं आहे. आता काय करायचं आहे, 1 चमचाभर तेल घालून घेतलं आहे आणि या पिठामध्ये आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे पीठ आहे ते वरून सुकणार नाही यासाठी मी तेल लावून घेतले. आता झाकण लावून हे पीठ आपल्याला साधारण 15 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे 15 मिनटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता पिठाचा जो गोळा आहे तो छान फुललेला आहे. पुन्हा छान एकदा मळून घ्यायचा आहे, म्हणजे सुकलेलं वगैरे असेल त्यामुळे तो छान मळून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला याचे छोटे छोटे असे बॉल्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे कितपत आपल्याला पोळी लाटायची तेवढ्या साईजचे इथे बॉल्स करून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, त्यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. थोडंसं लाटताना मी सुकं पीठ लावून घेते म्हणजे छान तो आपल्याला लाटता येईल. आणि ज्या पद्धतीने आपण पोळी लाटतो अगदी त्याच पद्धतीने इथे मी पोलपटावर चपाती लाटून घेतलेली आहे. जाड पातळ अशी काही गरजेची नाही आहे, कितपत तुम्हाला लाटायची तेवढी जाड आणि पातळ तुम्ही ठेवू शकता. याच पद्धतीने आपल्याला कमीत कमी 4 ते 5 अशा अगोदर पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. इथे पाहू शकता मी 4 अशा पोळ्या लाटून घेतल्यात. आता पुढे काय करायचंय, आपल्याला पुन्हा पोलपाटावर तीच पोळी घ्यायची आहे. म्हणजे जे आपण 4 पोळ्या लाटलेल्या आहेत त्यापैकी एक पोळी घ्यायची आणि यावर आपल्याला असं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. ही जी प्रोसेस आहे ही ऑप्शनल आहे, पण या पद्धतीने जेव्हा तुम्ही कराल तर बाटी जी आहे ते छान खुसखुशीत होते आणि लेयर्सही येतात. तर तूप लावून झालं की त्यावर सुकं पीठ लावून घ्यायचे आणि पुन्हा यावर दुसरी पोळी ठेवून द्यायची आहे. सेम प्रोसेस करायची, म्हणजे तूप लावून घ्यायचं आणि सुकं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि पुन्हा एकावर एक अशा आपल्याला लाटलेल्या चपात्या ठेवून द्यायच्या आहेत. इथे मी साधारण 4 चपात्यांचा रोल करून घेतलेला आहे. व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अगदी 2 चपात्याचा रोल केला तरी देखील लेयर्स छान येतात. आता हलक्या हाताने असा प्रेस करून घ्यायचा आहे आणि हा जो रोल आहे तो आपल्याला सुरीने साधारण कितपत तुम्हाला बाटी हवी आहे तेवढ्या अंदाजाने इथे कट लावून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने इथे मी कट लावून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने याची घडी घालून घ्यायची आहे. या पद्धतीने घडी घातल्यामुळे काय होतं, बाटीला छान असे लेयर्स येतात. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी याचा रोल करून घेतलेला आहे. तर आता याच पद्धतीने सगळे रोल्स इथे मी करून घेणार आहे. तुम्हाला जर ही प्रोसेस अवघड वाटत असेल, म्हणजे किचकट वाटत असेल तर ही स्किप केली तरी चालेल. म्हणजे जसे आपण पिठाचे गोळे केले तसे देखील तुम्ही स्टीम करून घेऊ शकता, पण या पद्धतीने केले तर बाटीला छान लेयर्स येतात, त्यामुळे ही पद्धत मी केलेली आहे. सगळे इथे गोळे झाले की इथे मी अगोदरच गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. साधारण अर्धा पातेलं इतकं पाणी असेल, त्यावर आपल्याला चाळणी ठेवून द्यायची आहे आणि यावर आपण जे बॉल्स केलेले आहेत ते असे ठेवून द्यायचे आहेत. तर चाळणीला अगोदर तेल लावून घ्यायचे, म्हणजे ज्या बाट्या आहेत त्या चिटकणार नाही. आणि साधारण झाकण लावून आपल्याला 20 मिनटं तरी हे स्टीम करून घ्यायचे आहेत. तर बाटी स्टीम होतीये तोपर्यंत इथे मी काय केली, तुरीची डाळ अगोदरच शिजवून घेतलेली आहे. तर व्हिडिओ मोठा होतोय त्यामुळे तुरीची डाळ मी अगोदरच शिजवून घेतली आणि आता आपण फोडणी करून घेऊया. तर कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये साधारण 2 चमचे इतकं मी तेल घालून घेतलंय. छान असं तेल गरम झालं की मोहरी, लवंग आणि जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे. गरज वाटली तर कढीपत्त्याची पानेही घालून घेऊ शकता. छान तडतडलं की हिंग घालून घेतलंय, ठेचलेला लसूण घालून घेतलेला आहे आणि 2 मीडियम आकाराचे कांदे जे बारीक असे चिरून घेतलेत ते घालून घेतलेत आणि 2 ते 3 मिनटं कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी कांद्यासोबत मिरची घालायची विसरले होते, त्यामुळे आता यामध्ये मी उभ्या चिरलेल्या मिरच्या ज्या आहेत त्या देखील घालून घेते. जेव्हा आपण डाळ करत असतो तेव्हा उभ्या चिरलेल्या मिरच्या आणि लवंग घालून घ्यायची, म्हणजे जी डाळ आहे ती फार चविष्ट होते. आता बऱ्यापैकी परतवून झालं की यामध्ये एक टोमॅटो बारीक असा चिरून घेतलाय तो घालून घेते आणि आता यामध्ये हळद घालून घ्यायचे आणि तिखट आवडीनुसार घालून घ्यायचं आहे. तर इथे आपण छान असं परतवून घेऊया मसाला जो आहे तो तेलामध्ये. इथे मी टोमॅटो फोडणीमध्ये घातलेला आहे. तुम्ही वरण शिजवत असतानाच त्यामध्ये जेव्हा टोमॅटो घातलेला असेल तर इथे फोडणीमध्ये तुम्हाला आवडत असेल तरच घालून घ्या. आता छान असं परतवून झालं की यामध्ये आपण काय करायचं आहे, तुरीची डाळ जी शिजवून घेतलेली आहे ती घालून घ्यायची, छान एकजीव करून घ्यायची आहे. आता इथे बऱ्यापैकी एकजीव करून झाली की यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला कितपत डाळ थिक आणि पातळ हवी आहे त्याचा अंदाज घेऊन यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी साधारण 2 ग्लास इतकं पाणी घालून घेणार आहे, म्हणजे बऱ्यापैकी पातळच डाळ आम्हाला लागते, त्यामुळे थोडंसं जास्त पाणी मी वापरलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला डाळ ही उकळून घ्यायची आहे. साधारण 5 मिनटं ही डाळ मी उकळवून घेतली आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे जी आहे ती बाटी देखील आपली बऱ्यापैकी स्टीम झालेली आहे. इथे पाहू शकता पहिलेपेक्षा छान अशी दुप्पट फुललेली आहे. आता काय करायचं आहे, ही बाटी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच पुढची प्रोसेस करायची. तर इथे बाटी जी आहे ती बऱ्यापैकी थंड झालेली आहे. तर पाहू शकता इथे थोडेसे चिटकले गेलेले आहेत, पण काही हरकत नाही आहे. तर आता काय करायचं आहे, ही बाटी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला या बाट्या कट करून घ्यायच्यात, म्हणजे या बाट्या आपल्याला तळायच्या आहेत, त्यामुळे या पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता कट केल्याच्या नंतर याच्या लेयर्स ज्या आहेत त्या छान अशा मोकळ्या झालेल्या आहेत. तर सगळ्या बाट्या आपण अगोदर कट करून घ्यायचं आहे आणि मगच तळायला घ्यायचे आहेत. तर इथे ऑलरेडी मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला बाट्या सोडून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये बसतील तेवढ्याच बाट्या सोडायच्या आणि जशा यामध्ये आपण बाट्या घातल्या की गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरच आपल्याला बाट्या या अलटून पलटून गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता बाटीचे जे लेयर्स आहेत ते खूप छान असे सुटलेले आहेत. मीडियम गॅस करून तळलं की बाटी छान आतपर्यंत तळली जाते आणि त्याचा कलर जो आहे तो देखील छान सुंदर येतो. तर इथे पाहू शकता आपल्या बाट्या ज्या आहेत त्या गोल्डन कलरवर तळून घेतल्यात. याच पद्धतीने आपण सगळ्या बाट्या ज्या आहेत ते छान अशा तळून घेऊया.
तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी बाट्या ज्या आहेत आपल्या तळून झालेल्या आहेत, कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर त्यातल्या थोड्याशा बाट्या मी काय केल्या, पूर्णपणे थंड करून घेतला आणि त्याचे जो आहे तो असा चुरा करून घेतलेला आहे. तर या बाट्याचा जो चुरा आहे तो काय करायचा आहे आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा आहे. तर याचा आपल्याला चुरमा करायचा आहे, त्यामुळे थोड्या प्रमाणात इथे मी केलेला आहे. तर आता काय करायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला याचा रवाळ असं हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपलं बऱ्यापैकी वाटून झालेलं आहे. इथे पाहू शकता या पद्धतीने असं रवाळ आपण वाटून घेतलंय. आता काय करायचंय, गॅसवर आपल्याला पॅन गरम करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे आणि आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे 1 चमचा इतकं तूप. तर गुजरातीमध्ये हा जो चुरमा आहे तो तुपामध्ये परतला जातो, त्यामुळे आपण तुपाचा वापर करणार आहोत. तूप तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता यामध्ये काय करायचं आहे, आपण जो मिक्सरमधून चुरम्याचा चुरा केलेला आहे बाटीचा म्हणजे तो घालून घ्यायचा आहे आणि गॅस जो आहे तो मीडियम करायचा आहे आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला हा चुरमा परतवून घ्यायचा आहे तुपामध्ये. हा अगोदरच तळलेला आहे, त्यामुळे जास्त परतायची काही गरज नाही आहे. चुरमा परततोय तोपर्यंत इथे मी ड्रायनट्स जे आहेत ते कट करून घेतलेत. आवडीनुसार ड्रायनट्स यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि छान एक 2-3 मिनटं परतवून घ्यायचे, जास्त देखील परतायचं नाही आहे. आता हे परतवून झालं की आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्ण असं थंड झालं की यामध्ये घालून घ्यायचं आहे आवडीनुसार पिठी साखर. तर इथे साधारण मी 2 चमचे इतकी पिठी साखर घालून घेते. फक्त लक्षात एवढंच ठेवायचं की मिश्रण पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच पिठी साखर घालायची, नाहीतर याला जे आहे ते पाणी सुटू शकतं. तर इथे छान मिक्स करून घेतलं आहे मी पुन्हा एकदा, म्हणजे पिठी साखर जी आहे ती एकजीव झाली. आता हा चुरमा आपण या वाटीमध्ये काढून घेऊया आणि मस्त आपली इथे गुजराती थाली आपण सर्व करून घेऊया. एक ताट घेतले, त्यामध्ये आपण मस्त गरमागरम अशी डाळ घेऊया आणि हा गरमागरम चुरमा आणि सोबतच इथे बाटी. तर इथे मस्त आपली गुजराती थाली सर्व करून झालेली आहे. ही थाली दिसायला जितकी सुंदर दिसतीये तितकीच भन्नाट आणि टेस्टी आहे. तर व्हॉइस ओव्हर करून आणि व्हिडिओ शूट करून मी प्रचंड दमले होते आणि थकवाही फार आलेला होता आणि भूकही खूप लागलेली होती, त्यामुळे ही सर्विंग केलेली थाली जी आहे ती मीच खाण्यासाठी घेतली. आजची गुजराती थाली तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.